Audio Jungle. Audio Jungle.
Nanded Lok Sabha निवडणुकीसाठी काँग्रेसकडून माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी. नांदेड, Neta Nagri News. आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीत माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी नांदेड लोकसभा निवडणुकीसाठी नांदेड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी पक्षश्रेष्ठ्यांना शिफारस केल्याचे सांगितले. पुढे बोलताना चव्हाण म्हणाले की, एखादा नेता पक्ष सोडून गेला तर पक्षाला काहीही फरक पडत नाही. नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता व राहील. मी लोकसभा निवडणूक रिंगणात पूर्ण ताकदीनिशी उभा राहील, असे म्हणाले. पहा नेता नगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
विशेष घेतली. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं पदग्रहण समारंभ होता आणि त्यांचा कार्यक्रम होता, म्हणून ही आज पत्रकार परिषद. नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी मी स्वतः वसंत बळवंतराव चव्हाण, राहणार नायगाव, माझ्या नावाची शिफारस पार्टीने हायकमांडकडे केलेली आहे.
आशा शिंदे शिफारस नावाची चर्चा सुरू आहे काँग्रेसकडून निवडणूक लढणार.
नाही, आम्हाला त्याची काही कल्पना नाही, ते अध्यक्षांना.
नांदेड लोकसभेची काँग्रेस सीट ही ओबीसी सेलला सोडण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे.
तर असं आता प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे, कुणाला सोडावं काय नाही, तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे.
निवडणुकीला समोर जाण्यासाठी काय रणनीती आखली आहे का पक्षाने?
आता कोणी असेल, ग्रामपंचायत निवडणुकी असेल, जिल्हा परिषद असेल की आमदारकी, खासदारकी, ज्यावेळेस माणूस निवडणुकीला समोर जातो, काहीतरी आपली रणनीती आखणारच आहे. बिगर रणनीती जाऊ शकत नाही ना.
त्या पद्धतीनं काँग्रेसचे कार्यकर्ते आता अशोक चव्हाणांवर त्या लोकांना थांबवण्यासाठी काय प्लॅन आहे?
आता काही लोक संबंध असल्यामुळे गेले असतील, पण बहुसंख्य लोक आजही काँग्रेस पक्षामध्ये आहेत.
आपण थांबवण्यासाठी काय करणार?
आता थांबवण्यासाठी त्यांना तेच सांगणार आहे आम्ही, बाबा तुम्ही काँग्रेस पक्ष सोडू नका. जो तळागाळातल्या लोकांचा पक्ष आहे हा. सर्व समाजवादी पक्ष म्हणजे सर्व जाती लोकांना घेऊन चालणारा.
कल अशोक राव ने आह्वान करे कि जो लोग वापस आना चाहते बीजेपी में आइए, तो इनकी ऑफर के ऊपर यहाँ जो बैठे हैं लोग वापस जा सकते क्या?
नहीं, अभी ये बैठक में जो इतने दिख रहे हैं, एक भी जाने वाला नहीं।
लोगों में चर्चा ऐसी
लोग बोलिए, चर्चा होती रहती है।
तो उनका जो संभ्रम है वो आप क्लियर
नहीं, संभ्रम नहीं। अभी आज जो स्टेज पे लोग दिख रहे, एक भी लोग कार्यकर्ता बीजेपी में जाने वाला नहीं है।
रनिंगचे दोन आमदार या बैठकीला उपस्थित आहेत काय वेगळे संकेत आहेत?
कुठे?
या बैठकीला काँग्रेसचे दोन आमदार.
नाही, एक मिनिट. माधवरावजी सकाळी जवळजवळ सकाळी होते, मिरवणुकीमध्ये होते. त्यांच्या खाजगी कार्यक्रमामुळे पाहुणे घरी आल्यामुळे ते गेले आणि हितेश अंतापूरकर हे मुंबईला असल्यामुळे ते येऊ शकतात.
अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये गेल्यानंतर हितेश अंतापूरकर एकदाही कुठल्या बैठकीला या ठिकाणी दिसले नाही.
आहे, संपर्कात आहेत आमच्या फोनवर. नाही, आमच्या संबंधी फोनवर आहेत. मी सुद्धा कॉन्टॅक्ट केलेला आहे.
धन्यवाद.